Siddhi Marathi recipe या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी bombil fry बनवत आहे. त्यासाठी मी बोंबील घेऊन आली, चांगले त्यांना कट करून घेतलेत आणि साफ धुवून घेतले दोनदा तीनदा. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकायचे. चला तर मग आपण आता ह्याच्यामध्ये मसाले आणि मीठ लिंबू लावून घ्यायचे. पहिला आपण लिंबू लावून लिंबाचा रस लावून घ्यायचे चांगला. एक चमचा लिंबाचा रस लावलेला आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. मी इथं अर्धा चम्मच टाकते. आणि त्याच्यानंतर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचे, कारण मीठ आणि लिंबू चांगला आपल्या बोंबीलला लागलं पाहिजे. आता आपल्या बोंबीलला मीठ आणि लिंबू चांगला लागलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण मसाले टाकणार आहे. अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा तिखट मसाला, काश्मीरी मिरची अर्धा चमचा टाकायचे आपल्या कलरसाठी. आणि चांगलं मी फिश फ्राय मसाला घेतलेला आहे, तो एक चमचा टाकायचा आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं असं मिक्स करायचं आहे. आपले मसाले सगळे लागले पाहिजेत आपल्या बोंबीलला. बघू शकता आपले मसाले आता लागलेले आहेत चांगले बोंबीलला. हे 5 मिनटं आपण ठेवूया एका साईडला, कारण आपले मसाले ह्याच्यामध्ये चांगले मिक्स झाले पाहिजे. आपले आता मसाले चांगले लागलेले आहेत बोंबीलला. आता आपण हे साईडला ठेवूया आणि एक पॅन ठेवूया गॅसवरती आणि चांगलं गरम करून द्यायचं आहे. आपलं आता पॅन चांगला गरम झाला आहे, त्याच्यामध्ये आपण आता तेल टाकूया. तेल चांगलं कडकडीत असं गरम होऊन द्यायचं आहे. त्याच्यानंतरच आपले bombil fry करायला त्याच्यामध्ये सोडायचे. मी इथं 4 चमचे तेल टाकलेलं आहे. आपल्याला फ्राय करायसाठी तेल लागणारच आहे.
चांगलं असं गरम करून द्यायचे. आणि मी त्याच्या कोटिंगसाठी फ्राय करायच्यासाठी मी इथे एक अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या बोंबीलला चांगला कलर येतो. आणि मिक्स करून घ्यायचे चांगले. बघू शकता तुम्ही, चांगले मी मिक्स करून घेतलेले आहे रव्यामध्ये. आणि आता त्याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाकायचे. त्याच्याने काय होतं की आपले जे बोंबील आहेत त्याच्यात कुरकुरीत आणि खुसखुशीत असे होतात. हे 2 चमचे आपण पीठ टाकून सगळं मिक्स करून घ्यायचे. मग ह्याच्यामध्ये डीप करून आपण पॅनमध्ये सोडायचे. आपला आता पॅन गरम झालेला आहे. एक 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 हा बोंबील घ्यायचं आहे, असं डीप करायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि असं तेलामध्ये सोडायचं आहे. चांगले फ्राय होऊन द्यायचे. बघू शकता मी सगळे बोंबील फ्राय करायला ठेवलेले आहे. रव्यामध्ये चांगले डीप करून घेतलेत आणि फ्राय करायला घेतलेत. हा गॅस स्लो आणि फास्ट करायचा. त्याच्यामुळे काय होते, आपले जे बोंबील आहेत ते पॅनला चिटकत नाही, अलगद असे निघतात. हे बघू शकता तुम्ही, आपले बोंबील चांगले फ्राय होत आहे. बघू शकता आता आपले एका साईडनी चांगले फ्राय झालेले आहेत बोंबील. आपण आता त्यांना पलटी मारायचे आहेत असे. बघू शकता किती छान झालेले आहेत ते आणि चांगले असे अलगद असे निघत आहेत. आपल्या पॅन सोडतोय आपले बोंबील पॅन सोडतायत ते. दोन्ही साईडने आता चांगले खरपूस असे फ्राय करून घ्यायचे. आता आपले बोंबील एक साईडनी चांगले फ्राय झालेले आहेत. आता आपण दुसऱ्या साईडनी चांगले फ्राय करून घ्यायचे, कुरकुरीत असे करून घ्यायचे. बघू शकता आता आपले बोंबील किती मस्त असे झालेले आहेत, वास पण छान सुटलेला आहे. त्या साईडनी पलटी मारूया त्यांना.
बघू शकता किती छान झालेले आहे. आणि पहिल्यातले लोक काय करायचे, हे पाट्यावरती असं हे करून ठेवायचे, दाबून असे ठेवायचे, कारण ते चांगले कुरकुरीत होत नसायचे म्हणून. पण त्याची काही गरज नाही, हे आपण आता असेच चांगले मस्तपैकी कुरकुरीत केलेले आहे. बघा किती छान झालेले आहेत ते. बघू शकता आपले आता बोंबील चांगले कुरकुरीत झालेले आहे, चांगले फ्राय झालेले आहे. आणि आपण आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. झटपट होणारी ही आपली रेसिपी आहे. चला तर मग आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. गरमागरम मस्तपैकी. बघू शकता आपले बोंबील चांगले फ्राय झालेले आहेत मस्त असे खाण्यासाठी. तुम्ही पण ही रेसिपी करून बघा. आपण आता इथे थोडे कांदे हे करूया, स्लाइस करून घेतलेले ते कांदे ठेवूया आणि एक मिरची ठेवूया. किती छान वाटते ते बघा. कशी वाटली माझी रेसिपी तुम्हाला? माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.